लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील हिंपळनेर गावात मुलानेच वडिलांचा जीव घेतल्याची हृदय पिळवटून टाकणारी घटना उघडकीस आली आहे. यात कॉलेजच्या फीसाठी पैसे न दिल्याचा राग मनात धरून चोवीस वर्षीय मुलाने काठीने डोक्यात वार करत स्वतःच्या जन्मदात्याची हत्या केली. सततचा पाऊस असल्याने चुलीत जाळायला लाकूड मिळत नाही म्हणून गॅस सिलेंडरसाठी पैसे खर्च करणाऱ्या कुटुंबावर दुःख प्रसंग ओढवला आहे. कॉलेजची फी सिलेंडरसाठी खर्चले म्हणून मुलानेच बापाचा निर्घृणपणे खून केलाय. मिळालेल्या माहितीनुसार मयत देविदास पांचाळ वय सत्तर हे गरीब परिस्थितीत आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. आठवडी बाजारात भाजीपाला विक्रीचा त्यांचा व्यवसाय होता. त्यांचा मुलगा चापोली येथील महाविद्यालयात शिक्षण घेत होता. अलीकडेच त्याने वडिलांकडे कॉलेजकडे फीस भरण्यासाठी पैसे मागितले. मात्र सततच्या पावसामुळे घरातील जळतन भिजले होते, तसेच गॅसही संपल्याने आईने गॅस खरेदीसाठी पैसे खर्च केले. तर सतत होणाऱ्या पावसामुळे भाजीपाला विक्रीच्या व्यवसायावर परिणाम झाला होता. परिणामी आर्थिक ओढाताण वाढली होती. त्यामुळे फीसाठी पैसे शिल्लक राहिले नव्हते. दरम्यान यावरून मुलाने वडिलांशी वाद घातला. आईने समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु रागाच्या भरात मुलाने घरातील काठी उचलून वडिलांच्या डोक्यात घालून मारहाण केली. यात गंभीर जखमी झालेल्या देविदास पांचाळ यांना तातडीनं ग्रामीण रुग्णालयात चाकूर येथे दाखल करण्यात आलं. मात्र डोक्यातील मार गंभीर होता. सतत होणाऱ्या रक्तस्रावामुळे डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. घटनेनंतर शेजाऱ्यांनी आरडाओरड करून पोलीस पाटलांना खबर दिली. त्यानंतर सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मुरलीधर मुरकुटे घटनास्थळी दाखल झाले. पुढे पोलीस उपअधीक्षक रवींद्र चौधर, पोलीस निरीक्षक बालाजी भंडे तसेच लातूर येथील मोबाईल फॉरेन्सिक पथकाने घटनास्थळाची पाहणी केली. सध्या आरोपी मुलगा पोलिसांच्या ताब्यात असून गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे. या हृदयद्रावक घटनेमुळे हिंपळनेर परिसरात शोककळा पसरली असून पोटासाठी झगडणाऱ्या बापाचा जीव कॉलेज फीससाठी मुलाने घ्यावा ही समाज मनाला चटका लावणारी घटना आहे, अशी चर्चा होतीये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.